नमस्कार मंडळी, सगळ्यांना Shree Swami Samarth. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण आपले हे जी रोपं आहेत ती आणि आपल्या बाल्कनीतील छोटीशी बाग आणि आजूबाजूचा हिरवळीचा छान असा निसर्ग आणि आता श्रावणातील पडलेलं जे ऊन आहे ना, सोनेरी ऊन, तर बरेच असे निसर्गातील रंग जे आपल्या आजूबाजूला आहेत तर ते सगळे पाहूनच आपण ही सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये बरंच असं खास असणार आहे. काहींना माझं संध्याकाळचं जे पूजेचं रुटीन आहे, Nityaseva आहे, तर ते जाणून घ्यायचं होतं. आणि मागच्या काही व्हिडिओंमध्ये सकाळचं माझं रुटीन कसं असतं, दुपारपर्यंत रुटीन कसं असतं, तर ते सगळं मी शेअर केलेलं आहे. आणि कसं असतं ना, हे रुटीन जे असतं ना तर ते थोड्याफार प्रमाणामध्ये इकडे तिकडे हे होतच असतं. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत पावणे पाच. तर एकदा साडेचार पावणे पाच झाले ना की माझं चहाचं टाईम होऊन जातं. आणि <laughs> कसं आहे तर दिवसातून दोनदा चहा घेतला नाही ना तर माझा दिवस तो अपूर्ण राहिला असंच मला वाटतं. तर एका बाजूला रात्रीच्या जेवणाची तयारी पण मी केलेली आहे. रात्री जेवणामध्ये काबोली चण्याची भाजी करणार आहे, चपाती, डाळ, भात करणार आहे आणि एक गोडाचा पदार्थ छान असा करणार आहे. तर त्याची रेसिपीसुद्धा आपण पुढे पाहूयाच. तर संध्याकाळचा चहा घेत असताना अगदी निवांतपणे मी चहा घेते आणि खूप प्रसन्न असं वाटतं, कारण दिवसभराचा ताण तणाव असतो, तर त्यामुळे मन काहीसं असं म्हणजे थकलेलं असतं. तर त्या थकलेल्या मनाला उभारी देण्यासाठी निवांत दोन क्षण असे मिळवणं खूप गरजेचं असतं. तर इथे मी काबुली चण्याची भाजी कुकरलाच लावलेली आहे. हा माझा छोटासा भाजीचा कुकर आहे. तर आता पाहू शकता सव्वा सहा वाजत आलेले आहेत. तोपर्यंत दिवाबत्तीची आता मी सुरुवात केलेली आहे. तर सुरुवात केलेली आहे तुळशीपासून. तर दिवसभरामध्ये आपण तुळशीजवळ दिवा ठेवला नाही तरी संध्याकाळी नक्कीच ठेवायचा, दाराच्या बाहेर ठेवायचा आणि नंतर मग आपल्या देवघरामध्ये पूजा करायला सुरुवात करायची. तर आता पाहू शकता बाल्कनीमध्ये सुद्धा मी लाईट लावलेला आहे आणि बाजूला आमच्या जवळच एक देवी आईचं मंदिर आहे, तर तिथे सुद्धा संध्याकाळी पावणे सात सात वाजता आरती सुरू होते. आणि माझं कसं आहे, आपली संध्याकाळची Nityaseva असते, तर त्याच्यामुळे मी लवकरात लवकर दिवाबत्ती करून घेते. एका बाजूला स रात्रीच्या जेवणाची जी सोय असते तर ती करत असते आणि नित्यसेवेसाठी आपल्याला मग बराच वेळ असा मिळतो. तर म्हणूनच साधारणपणे सहा वाजल्यानंतर मी ही सगळी तयारी सुरू करते.
तर संध्याकाळी आपलं जे मेन डोअर असतं ना, दार, तर ते उघडं ठेवायचं, कारण लक्ष्मीची वेळ झालेली असते. साडेसहा ते आठ वाजेपर्यंत आपल्या देवी मातेची येण्याची वेळ असते आणि म्हणूनच दरवाजे उघडे ठेवायचे. आणि घरातील पूर प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये अगरबत्ती, धूप वगैरे सगळं दाखवून घ्यायचं, जेणेकरून संपूर्ण घरामध्ये पवित्र असं वातावरण निर्माण होईल आणि जी काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते, तर ती दूर जायला मदत होते. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाचं जे कारण आहे ना, तर ते म्हणजे आपल्या मनाला प्रफुल्लित करणं. तर आधी आपण आपल्या मनाला प्रफुल्लित केलं तर नंतरच आपलं सगळ्या गोष्टींमध्ये मन लागू शकतं. हे एक मुख्य कारण आहे. तर आता नित्यसेवेमध्ये मी काही अजूनच बऱ्याच गोष्टी ॲड केलेल्या आहेत आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, श्री Swami स्तवनापासून आपण नित्यसेवेला सुरुवात करतो आणि त्यानंतर मी सगळ्या आरत्या म्हणून घेते. तर संध्याकाळच्या आरत्या वेगळ्या असतात आणि सकाळच्या वेगळ्या असतात. तर या सायंकाळच्या आरत्या आहेत, त्यामध्ये गणपतीची आरती, Swami समर्थांची आरती, श्री गुरुदेव दत्तांची आरती, नारायणांची आरती, गायत्री मातेची आरती, दुर्गा देवीची आरती आणि आपल्या Swami महाराजांच्या दोन आरत्या आहेत. आणि जी शंकराची आरती आहे तर ती आपण सोमवारीच करायची. आणि गणपती स्तोत्र देखील मी आता रोजच म्हणते आणि म्हणूनच तुम्हाला हे दाखवत आहे. त्यानंतर श्री कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणते आणि नंतर आता मारुती स्तोत्र कसे आहे ते आपण शनिवारीच म्हणतो, पण मी आता नेहमीच माझ्या नित्यसेवेमध्ये हे स्तोत्र वाचायला घेतलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटी मी श्री व्यंकटेश स्तोत्र म्हणते, ते सुद्धा नित्यसेवेमध्ये मी म्हणते. आणि नंतर मग श्री महालक्ष्मी अष्टकम हे सुद्धा नित्यसेवेमध्ये म्हणते. आणि त्यानंतर एक माळ किंवा कधी मला जमलंच तर मी जास्तीच्या माळा करते, Shree Swami Samarth या मंत्राचा जप करते. आणि त्यानंतर मग श्री Swami चरित्र सारामृतातील तीन अध्याय पठण करते. तर नेहमी आपल्या Swami चरित्र सारामृतातील रोज तीन अध्याय आपण नित्यसेवेमध्ये पठण करायचे असतात. आणि हे सगळं नाहीच जमलं तर मग गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायचा. तर कधी नाहीच मला शक्य झालं, वेळ नाही मिळाला, तर हे दोन अध्याय मी नित्यनेमाने पठण करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायंकाळी आपल्याला धूप लावणं खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपल्या घरामध्ये पवित्र वातावरण निर्माण होईल. तर हे धुपाचं जे पात्र तुम्ही आता बघत आहात ना, ते मी अक्कलकोटवरून आणलेलं होतं आणि ती एक छान अशी गोड अशी आठवण आहे आपल्या Swami Samarth महाराजांची.
हे धूपपात्र पाहिलं ना तर अक्कलकोटमधील त्या आठवणी जाग्या होतात आणि अशा काही आठवणी असतात त्या आपण आपल्या डोळ्यासमोर सतत ठेवतो आणि भूतकाळातील त्या आठवणी मग जाग्या होत असतात. तर माळीवरती जप करत असताना सगळ्यात अगोदर माळीला आपण नमस्कार करणं खूप महत्त्वाचं असतं. काही जण डिरेक्टली ती माळ हातात घेतात आणि जप करायला सुरुवात करतात, पण तसं न करता आपण आधी माळीला नमस्कार करायचा, त्यांना डोळ्यांना लावून नतमस्तक व्हायचं आणि नंतर मग त्या माळीवरती जप सहकार सुरू करायचा. आणि सगळं काही झाल्यानंतर Nityaseva आटोपल्यानंतर मी आपल्या स्वामींना, आपल्या ईश्वराला नतमस्तक होते आणि प्रार्थना करते की हे Swami महाराज आणि हे ईश्वरा, तुमचा आशीर्वाद, तुमची सोबत, तुमचा सहवास नेहमी माझ्यासोबत, माझ्या कुटुंबासोबत, नातेवाईकांसोबत, मित्रपरिवारासोबत आणि या धर्तीवरच्या जगातल्या, पृथ्वीवरच्या, विश्वातल्या प्राणीमात्रांच्या आणि सगळ्या जीवांच्या सोबत असू दे. सगळ्यांच्या सोबत तुमचा आशीर्वाद हा कायमच असू दे. तर ही नित्यनेमाने माझी प्रार्थना असते. कारण कसं आहे, स्वतःसाठी मागणं खूप सोपी गोष्ट असते, पण दुसऱ्यांसाठी मागणं खूप कठीण गोष्ट असते. आणि ती जेव्हा आपण आपल्या स्वामींपुढे मागतो त्यावेळेस बरोबर त्याच वेळेला Swami महाराज आपल्यासाठी त्याच्या पुढे जाऊन विचार करत असतात. आणि म्हणूनच आपण इतरांसाठी सुद्धा चांगली भावना मनामध्ये ठेवायची आणि त्या पद्धतीने प्रार्थना वगैरे करायची. तर Nityaseva संध्याकाळची आटोपेपर्यंत मला साधारणपणे साडेसात पावणे आठ असे होऊन जातात. तर त्यानंतर लगेचच रात्रीच्या जेवणासाठी आणि आपल्या देवाला नैवेद्य दाखवायचं असतं ना जेवणाचं, तर त्यासाठी काही ना काही मी करत असते. तर आज मी गोडामध्ये काय करत आहे तर ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर साधीशीच अगदी रेसिपी आहे. आपल्या चपातीचं जे पीठ असतं ना, गव्हाची कणिक असते मळलेली चपातीसाठी, तर त्याचं छोटंसंच असं मी लाटून घेतलेलं आहे अगदी चपातीसारखं. आणि त्याच्यामध्ये हे गूळ खोबऱ्याचं जे सारण असतं ना आपण मोदकांसाठी करतो, तर ते भरलेलं आहे. तर ते मी बनवलेलं होतं थोडंसं आणि म्हटलं आजच्या नैवेद्यासाठी आपण हा प्रकार छान असा करू शकतो. आणि काही ना काही करत राहिलं राहिलं ना की आपली देखील अभ्यासू वृत्ती वाढत जाते, आपण देखील त्यातून काही ना काही शिकत जातो. तर ही रेसिपी मला दोन दिवसांपूर्वी माझ्या आईनेच सांगितली होती फोनवर. तर त्यावेळेस मी विचार केला की ठीक आहे, आता कधी ना कधी आपण नैवेद्यासाठी ही रेसिपी करूच शकतो. आणि म्हटलं केल्याशिवाय समजणार नाही की कसा प्रकार होतोय आणि कसं लागतं ते सगळं. आणि नवनवीन प्रकार करत राहणं हे मला फारच आवडतं.
म्हणजे कसं आहे, नेहमीच आपण गोडाचं काही दाखवत नाही ना ईश्वराला, कधीतरी दाखवतो. काही सणासुदीचे दिवस असतात, कधी काय विशेष असे दिवस असतात तर त्यावेळेस दाखवतो. पण माझं कसं आहे की मी आता अधूनमधून आपल्या ईश्वराला काही ना काही गोडाचे पदार्थ दाखवतच असते नैवेद्याच्या स्वरूपामध्ये, जेणेकरून मला माझ्या मनाला खूप प्रसन्नता मिळते. हे त्यामागचं खूप मोठं कारण आहे. आणि आता हे चपातीसारखंच आपण आपल्या पॅनवर चपातीच्या शेकवून घ्यायचं आणि तूप वगैरे लावलं ना याला तर खूप छान असं हे लागतं. तर आता हा प्रयत्न केला आणि नंतर मग नैवेद्य दाखवून झाल्यावर आम्ही जेव्हा खायला बसलो ना रात्रीच्या जेवणासाठी तर परीला आणि तिच्या पप्पांना हे फारच आवडलं. तर तुम्ही देखील करून बघा, खूप छान असं होतं. काही नैवेद्याचे दिवस असतात ना आपले सणासुदीचे वगैरे, तर त्यावेळेस असं काही केलं तर खूप छान असं वाटतं. तर इथे मी हे दोन अशा पोळ्या या लाटून घेतलेल्या आहेत आणि बनवून घेतलेल्या आहेत. तर याला नाव दिलेलं आहे मी गूळ खोबऱ्याची पोळी. <laughs> तर असं काही ना काही आपण जुगाड करायचं आणि त्याला आपणच काहीतरी नाव देऊन मोकळं व्हायचं, नाही का. तर ते झाल्यानंतर मग रोजच्या चपात्या वगैरे सगळं करून घेतलं. आपलं जे रुटीन असतं ना आयुष्याचं ते असं व्यस्त ठेवलं आणि काही ना काही आपण शिकत राहिलो तर मग आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येणं बंद होऊन जातं, काही प्रमाणात कमी होतात ते विचार. तर म्हणूनच आपण सतत व्यस्त राहणं फार महत्त्वाचं असतं आणि या व्यस्त राहण्यासाठी काही चांगल्या गोष्टीसुद्धा आत्मसात करणं महत्त्वाचं असतं. तर त्यामध्ये लिखाण आणि वाचन या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि आताच्या काळामध्ये तर या गोष्टी करायलाच पाहिजेत. आणि आपण देखील याची सुरुवात करायची, आपण देखील काही ना काही शिकायचं आणि आपल्या मुलांना देखील शिकवायचं. तर रात्रीच्या रुटीनमध्ये हे सगळं माझं काम वगैरे झालं ना की नंतर मग मी म्हणजे नैवेद्य वगैरे जा दाखवून झालं की नंतर मग मी काही वाचन असं करायला बसते. माझ्याकडे बरीच अशी पुस्तकं आहेत, म्हणजे असं नाही की लेखिका आहे म्हणून लिखाणच करत बसणार. अभ्यासवृत्ती आपली जेवढी वाढेल तेवढं चांगलं असतं. ज्ञान हे कधीही मिळवण्याचीच गोष्ट असते आणि त्यासाठी आयुष्यभर आपलं जे आयुष्य आहे ना तर ते कमी पडतं, म्हणूनच वाचन हे करायलाच हवं. तर हे पहा, आता मी नैवेद्याची ताटं भरलेली आहेत आणि आपल्या ईश्वराला, आपल्या स्वामींना नैवेद्य आता दाखवणार आहे. तर तीन ताटं कुठली, तर एक ताट आहे आपल्या Swami महाराजांचं, एक ताट आहे देवाऱ्यातील सगळ्या देवी देवतांचं आणि एक ताट आहे जे छोटं आहे ना ते आपल्या राधाकृष्णाची जी मूर्ती आहे ना मोठी, तर ते मी तिथे त्यांना दाखवते. तर अशा पद्धतीने हे तीन ताट नेहमीचे असतात. म्हणजे काहीही बनवलं ना तर हे तीन ताट नेहमी नियमितपणे आपल्या देवाऱ्यामध्ये असतात.
हल्ली समाजामध्ये बऱ्याच विकृत अशा गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. खरं तर खूप आधीपासूनच सगळं काही घडत होतं, पण आता त्याचा उद्रेक असा झालेला आहे. आणि म्हणूनच आपल्याला आणि आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला सगळ्या चांगल्या गोष्टी, सगळ्यात चांगल्या सवयी लावणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला शारीरिक, मानसिकरित्या सक्षम असणं फार महत्त्वाचं झालेलं आहे. आपण आपल्या मुलींना म्हणतो की तू तुझ्या पायावर उभी राहा, तू कमावती हो किंवा तुझं करिअर घडव, तू चांगलं शिक्षण घे, पण असं म्हणत नाही की तुझी शारीरिक क्षमता वाढव. तर आपण तसं देखील आपल्या मुलींना सक्षम करायला हवं, जेणेकरून ती तिची स्वतःची सुरक्षा देखील स्वतः करू शकते. तर आता पाहू शकता साडेआठ वाजले आणि साडेआठ वाजेपर्यंत माझं सगळं काही झालेलं आहे. आणि आता हे पुस्तक मी वाचायला बसणार आहे. पुस्तकाचं नाव आहे रहस्य नागांचे आणि हे शिवाच्या जीवनचरित्रावर आधारित असलेलं पुस्तक आहे. म्हणजे याची सिरीज आहे आणि तीन पुस्तकं आहेत या सिरीजमध्ये आणि त्यातील दुसरं पुस्तक मी आता वाचायला घेतलेलं आहे. तर आजचं हे असं पाच ते नऊ वाजेपर्यंतचं रुटीन होतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या छान अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.